नमस्कार मित्रांनो, Vishaljagadalevlogsataraमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 19 फेब्रुवारी मित्रांनो, आज शिवजयंती. तर सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या भरभरून शुभेच्छा.
यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवावं आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी. या ठिकाणी श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. गावातील तसेच सर्व पंचक्रोशीतील शिवभक्त माता भगिनींना विनंती आहे की या ठिकाणी लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे आणि यानंतर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. माननीय बाळासाहेब मगर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवायचे. यानंतर लगेचच मलवडी रत्न पुरस्काराचं या ठिकाणी वितरण होणार आहे. तसेच त्यानंतर शिवपाळणा माननीय श्री बंडगर सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यासाठी त्वरित हजर राहायचंय. तसेच माननीय श्री फिरोज मुलानी डायरेक्टर यांनाही विनंती करतोय की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवायचंय. श्री बंडगर सर यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करावी. तसेच माननीय श्री फिरोज मुलानी साहेब त्यांनाही विनंती करतोय की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, या ठिकाणी कार्यक्रमाला लगेचच सुरुवात होत आहे. तरी सर्व
गणपती गजाश्रीपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवर्धान जागृत अष्टप्रधान वैश्रित न्यायालंकार शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हॅलो, या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सर्व आजूबाजू सर्वांना बाकीच्या विनंती आहे की आपणासाठी जे बसण्यास कार्यक्रमाला सुरुवात होत आहे, तरी आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचंय. यानंतर सलग 3 तास कला सुरुवात करत आहे. जोरदार टाळ्या एकदा त्याच्यासाठी.
चमके
जय शिवाजी.
तलवार हो चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
तळपत्या बिजली.
जोरात टाळ्या वाजवून त्याचं प्रोत्साहन वाढवायचे आपण सगळ्यांनी. आपली ही लेकरं यावेळेस काय करतात ते अनुभवा.
हो चमके. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर
अप्रतिम असं सादरीकरण करते ही चिमुरडी. बघा किती वेगवान पद्धतीने ती आपली काठी फिरवते.
कधी न झुकली, तमाम
लाठी काठीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सुरू आहे.
तिने
अप्रतिम सादरीकरण, अप्रतिम.
मोळाचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सहज भवानी झाली.
यानंतर आता पुढील दोन चिमुरडे आपली कला सादर करतायत.
महाराष्ट्रावर प्रेमापार,
महाराष्ट्रावर प्रेमापार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
हो चमके शिवबाची तलवार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्ता वस्तीला मग आला, शिवाजी लागे अजमावयास शत्रूला. शाहिस्ताच्या घरात शिवबा रात्री
मुलींच्या सादरीकरणानंतर आता छोटे मावळे या ठिकाणी सादरीकरण करतायत लाठीचं.
केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्ता बोलत असे या तौबा या अल्ला, केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
त्याची तुटली बोटे चार.
कला आवडल्यास जोरदार टाळ्या द्यायच्या आहे सर्वांना.
हो.
खेळाडूंना त्यामुळे प्रोत्साहन मिळेल. टाळ्यांचा आपण कंजूसी करू नका. टाळ्यांचं त्यांना जोरदार प्रतिसाद द्या.
तेव्हा अफजुल खाना क्रोध भारी मग चढला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबाने ओळखले, प्रतापगडाशी स्वतः भेटीला ते आले. आओ मिलो हमसे म्हणून आन भिडे शिवबाला, करून धोका अफजुल करी वाराला, झाला शिवराया हुशार.
या ठिकाणी पोलीस उपस्थित झालेले आहे.
केला क्षणात अफजुल ठार. हो.
शिवमुद्रा शस्त्रपथक सातारा, शिवमुद्रा शस्त्रपथक सातारा या ठिकाणी पारंपरिक शस्त्रांचं प्रात्यक्षिक सादर करत आहे. हे खरोखर चिमोडे यांची फौज प्रशिक्षकांनी आणलेली आहे. पुण्यातल्या 3.5 वर्षाच्या या लहानग्यापासून मला वाटतं जास्तीत जास्त 14-15 वर्षापर्यंतची मुलं आहेत आणि उत्कृष्ट असं सादरीकरण करत आहेत.
चमके शिवबाची तलवार.
प्रेक्षक हाताची घडी सोडा आणि जोरदार टाळ्यांचा या ठिकाणी कडकडाट होऊ द्या. जोरदार जोरदार असं लाठीकाठीचा या ठिकाणी प्रेक्षक या शिवमुद्रा पथकाच्या, हॅलो, शिवमुद्रा शस्त्र पथकाच्या मावळ्यांकडून लाठीकाठीचं अप्रतिम असं सादरीकरण या ठिकाणी होत आहे.
राशी तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी.
या प्रात्यक्षिकासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या एकदा.
शूर
जोरदार.
तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, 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 जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
Blood while brushing, discomfort in gums while eating, and bad breath. These could be the three signs of gum problems caused by plaque bacteria. Choose Parodontax toothpaste. It is four times more effective at removing plaque bacteria. Parodontax, the gum expert.
हे हे हा हे ना हे हा हे. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू. अरे युगत मांडली राजन, युगत मांडली. बघा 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 रायांनी अशी ही युगत तिच्या खेम्यात तुझी भेन.
वेगवान लागू शकतो. म्हणजे बटाटे, कांदे, नारळ. महिलांना सुद्धा काय स्वतःची काळजी घ्या. महिलांनी बसताना स्वतःची काळजी घेऊन बसा, सावधानतेने बसा. त्यानंतर ज्यावेळेस आता खेळाचा अवघड भाग सुरू झालेला आहे. दानपट्टीच्या सहाय्याने बटाटा कापण्याचा हा प्रात्यक्षिक. काचेखाली, मानेखाली, त्याचबरोबर बोटाच्या हाताच्या बोटाच्या खाली जे आहे मोठ्या प्रमाणात बटाटे कापले जाणार आहेत. कोणाला कालवणाला न्यायचं असेल तर नेऊ शकता बरं का. जोरदार प्रात्यक्षिक या ठिकाणी रणमांडली सादर करत आहे आणि बघूया खूपच अवघड आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
दरबारी तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सहज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम
हॅलो, चांगल्या चांगल्या साड्या नेसून आलेल्या पुढे महिलांनो, राखेल आपल्या साडी भरून एवढे लक्षात घ्या. हात फिरवण्यात वेळेस साडीवर राखेल उडू शकतं, त्यामुळे काळजी घ्या.
दादा जगदाळे, ओम ऑफसेटचे मालक, आपणाला विनंती आहे की आपण व्यासपीठावर हजर राहायचे. फक्त 3 वर्षाचं लेकरू आहे, जोरदार टाळ्या याच्यासाठी. आपले लेकरं आता काय करतात आणि ही लेकरं काय, हीच भावी पिढी आहे या महाराष्ट्राची आणि या देशाची. एकदा जोरदार टाळ्या याच्यासाठी.
हो, दादा सुरेश जगदाळे, आपण या ठिकाणी उपस्थित राहा. नंतर आता बघा आजची नजर गेली. विकास एक नंबर, एक नंबर, जोरदार पुरवते, अतिशय जोरदारपणे ते आपल्या लाठीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करतोय. अप्रतिम. मोठ्या प्रमाणात प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
शिवमुद्रा शस्त्रपथक सातारा यांचे प्रमुख या ठिकाणी आपले सादरीकरण करत आहेत.
शोधू कुठर, भाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच माझ्या राजाला, माझ्या शिवबाला, माझ्या राजाला, माझ्या शिवबाला, माझ्या राजाला, माझ्या शिवबाला, माझ्या राजाला, माझ्या शिवबाला. शोधू कुठर, भाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
चिठ्ठी पडतायत बघा. अंगावर अंगावर.
मांडी तुझी दे एकदा माझ्या उशाला, माझ्या
दादा सुरेश जगदाळे, ताबडतोब माईकशी संपर्क साधा.
राहुल मेजू, राहुल मेजू.
घेऊन भगवा तो हाती सुराज्य घडवण्यासाठी, घडवण्यासाठी. आई शिवाई, आई शिवाई, आई शिवाई, आई शिवाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.
तर मित्रांनो, पारंपरिक शस्त्र प्रात्यक्षिक कार्यक्रम झाल्यानंतर शिवपाळणा घेण्यात आला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
तर मित्रांनो, शिवपाळणा झाल्यानंतर लहान मुलींनी नृत्य सादर केले, बघू शकताय.
आई दारुगड, दारुगड, आई दारुगड.
सर्वांनी टाळ्यांनी साथ द्यायचे.
उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई.
तर धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. Vishaljagadalevlogsatara या चॅनेलला भरपूर प्रमाणामध्ये सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला मित्रांनो. धन्यवाद.